मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हक्क सोड पत्रासंदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांचे खंडपीठ नागपूर यांनी जो काही महत्त्वाचा निवाडा दिला त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की हक्कसोड पत्र हा आपल्या रोजच्या जीवनातील म्हणा किंवा महसूल अभिलेखातील एक महत्त्वाचा दस्ता असतो. हक्कसोड पत्र म्हणजे असा दस्ता की तुमच्याकडे असलेले जे काही अधिकार असतील, म्हणजे तुमचे जर मालमत्तेमध्ये काही अधिकार असतील तर ते तुम्ही कोणत्याही व्यक्तीच्या लाभामध्ये सोडून देणं, त्याला हक्कसोड पत्र असं म्हणतात. आता हक्कसोड पत्रासंदर्भात मुंबई उच्च न्यायालय यांचं खंडपीठ नागपूर यांनी एक महत्त्वपूर्ण जजमेंट असं दिलं की हक्कसोड पत्र जर तुम्हाला करावायचे असेल तर ते नोटरी चालणार नाही किंवा केवळ स्टॅम्पवर चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला हक्कसोड पत्र जर करायचं असेल तर ते नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. याचं कारण काय? याचं कारण आपल्याला नोंदणी कायदा 1908 यातील कलम 17(1)(ब) मध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलं आहे की कुठल्याही जमिनींचे म्हणजे इमूव्हेबल प्रॉपर्टी जर असेल, स्थावर मालमत्ता जर असेल आणि अशा मिळकतींचं जर तुम्हाला हक्कसोड पत्र करून द्यायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ते हक्कसोड पत्र हे नोंदणीकृतच करावं लागेल. एक प्रकरण आपल्यासमोर आलं. ते प्रकरण असं होतं की वादीची जमीन ही लँड ॲक्विजिशनमध्ये गेली आणि लँड ॲक्विजिशनमध्ये जाण्यापूर्वी त्या जमिनीचे हक्कसोड पत्र भाऊ आणि बहीण यांनी करून दिले होते. परंतु ज्यावेळेस लँड ॲक्विजिशनमध्ये ती जमीन गेली त्यावेळेस भरपूर मोठ्या प्रमाणात मोबदला हा मिळाला. त्यामुळे त्या लोकांना वाटलं की आपण हक्कसोड पत्र करून दिलेलं आहे तर आता कसं मागता येईल. तर त्यावेळेस त्यांनी हक्कसोड पत्र नाकारलं आणि सांगितलं की हक्कसोड पत्र आम्ही करून दिलेलं नाही. परंतु त्यावेळेस वादीने त्यांच्याकडनं ती रक्कम मिळण्यासाठी संमतीपत्र देखील करून घेतलेलं होतं. तर ही बाब जेव्हा न्यायालयासमोर आली तेव्हा न्यायालयाने सांगितलं की हक्कसोड पत्र हे जरी मान्य केलं तरी ते कायद्याने विचारात घेता येणार नाही, कारण कोणत्याही स्थावर मालमत्तेचं हक्कसोड पत्र हे नोंदणीकृत असणं हे प्रथम कायदेशीर मानलं जातं आणि सदरच्या प्रकरणामध्ये सदरचं हक्कसोड पत्र हे केवळ नोटरी आहे आणि जो काही नोटरी दस्ता आहे तर त्याला कायद्याने कुठेही किंमत ही प्राप्त होत नाही असं न्यायालयाने म्हटलं. त्याला देखील आव्हान देत देत सदरचं प्रकरण हे मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठात पोचलं. नागपूर खंडपीठामध्ये देखील माननीय न्यायालयाने असंच सांगितलं की जर हक्कसोड पत्र हे आपण गृहीत धरलं तरी देखील ते रजिस्टर नसल्यामुळे त्याला कायदेशीर महत्त्व हे प्राप्त होत नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर हक्कसोड पत्र तुम्हाला करायचे असेल किंवा तुम्ही जर कोणत्याही व्यक्तीला, तुमच्या कुटुंबातील व्यक्तीला हक्कसोड पत्र करून दिलं असेल आणि ते जर रजिस्टर नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचे अधिकार हे आज रोजी देखील सदर मिळकतीमध्ये आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्यांना कोणाला हक्कसोड पत्र करून घ्यायचे असेल अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असं ठरणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता.